शहादा येथील एका खाजगी कोचिंग क्लाससाठी अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या आरोपावरून संबंधित संचालकावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी विविध पुरोगामी संघटनांच्या वतीने DYSP कार्यालयावर मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. याबाबत तिच्या मातापित्यांसह शहादा पोलीस ठाण्याला पोक्सो आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला तरी देखील आरोपी योगेश अरुण शेंडे यांच्याकडून मुलीला वारंवार जीवे ठार मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहे. सदरचा आरोपी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर इतरही गुन्हे दाखल आहेत. हा आरोपी जामिनावर बाहेर आल्यास मुलीच्या जीवितास धोका होऊ शकतो. यासाठी या खटल्याचा निकाल लागेपर्यंत त्याला जामीन देऊ नये. तसेच या प्रकारचे अजून काही गुन्हे योगेश शेंडे यांनी केल्याची चर्चा आहे. यासाठी नार्को टेस्ट करण्यात यावी आणि जलदगती न्यायालयात खटला चालवण्यात यावा व मुलीला न्याय मिळवून द्यावा ही मागणी करत आहे. विनयभंग करून जातीवाचक अपमानास्पद वागणूक देणाऱ्या प्रवक्ता, संस्थाचालक यांच्यावर कठोर कारवाई होऊन तो चालवत असलेला प्रवक्ता क्लासेसचा परवाना रद्द करण्यात यावा. तसेच खाजगी कोचिंग क्लासच्या परिसरात विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना सुरक्षितता मिळावी यासाठी शाळेप्रमाणे CCTV कॅमेरे लावण्याची सक्ती करण्यात यावी. सोबतच खाजगी क्लासेसना परवानगी देताना संचालक किंवा फ्रँचायझी घेणाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करूनच परवानगी देण्यात यावी अशी मागणी आम्ही करत आहोत. या प्रकरणात जातीने लक्ष घालून तपास करून संबंधिताला शासन व्हावे असा तपास आणि कारवाई करण्याचे आदेश द्यावेत ही निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. Dhule तालुका प्रतिनिधी गणेश बागुल.
प्रवक्ता एक खाजगी क्लासेसवर जे मुलीवर अत्याचार झालेला आहे त्याच्याविरुद्ध आज दलित समाजामार्फत मोठा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तसेच भाग्यश्री चौधरीच्या नुकताच एक ताजं मॅटर हे असं वारंवार प्रकरण घडत आहे, याच्या विरुद्ध आपलं पोलीस प्रशासनामार्फत ठोस पाऊल काय उचलले जाणार आहे?
दिनांक 3/1/2026 रोजी शहादा शहरात एक कोचिंग क्लासमध्ये एका लहान मुलीचा विनयभंग झाला होता. त्या अनुषंगाने फिर्याद दाखल झाल्यानंतर तात्काळ शहादा पोलिसांचे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी त्यास अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आम्ही त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येऊन तेथे 3 दिवस पोलीस कस्टडी घेण्यात येऊन अधिक तपास करण्यात आलेला आहे.
तर जामिनावर सुटू नये यासाठी आज मोर्चा होता.
या संदर्भात आम्ही जामीनला विरोध करणार, त्याबाबत आमचे शासकीय सरकारी वकील असतील त्यांच्यासुद्धा चर्चा केलेली आहे.
आणि याच्यात काही खाजगी क्लासेस बिना परवाना आहेत असा आरोप करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करण्यात येणार आहे का चौकशी करून?
त्या संदर्भात आम्ही शैक्षणिक विभागाला त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार करून त्याची माहिती देत आहोत.
आणि भाग्यश्री चौधरीचे जे मॅटर आहे त्याच्यात कुठपर्यंत तपास पोहोचलाय सर? हे चौधरी आत्महत्या.
कोणता तो आमचा
नागेशी चौधरी यांनी काही कारणास्तव आत्महत्या केलेली आहेत, काही आरोपी अटक पण करण्यात आलेले आहेत. तर हा तपास पुढे जाणार आहे कसं आहे, याचे नियोजन कसं आहे तुमचे?
त्या संदर्भात शहादा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे साहेब हे तपास करीत आहेत. यातील दोन्ही आरोपितांना अटक केली आहे. पोलीस कस्टडीसुद्धा घेण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.